हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यव्यवस्था या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. आपण जर महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण या परीक्षेकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधान घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? चार ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक वाचा. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष होते ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न, घटनेचा सरनामा कोणी तयार केला? तर तो तयार केला आहे पंडित नेहरू यांनी. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेची किल्ली किंवा आत्मा असे खालीलपैकी कशास संबोधण्यात येते? तर ते येतं उद्देशपत्रिकेला. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मूळ कलमे व परिशिष्ट किती? तर मूळ कलमे आहेत तीनशे पंच्याण्णव आणि परिशिष्ट आहेत आठ. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना भारतीय घटना समितीने केव्हा स्वीकृत केली? तर ती केली आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? तर ती आली आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी लागलेला कालावधी किती? तर तो आहे दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस. पुढील प्रश्न, भारतीय संविधान लेखा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न, भारतीय शासन पद्धती कशा प्रकारची आहे? तर भारतीय शासन पद्धती ही संसदीय प्रकारची आहे. अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. जर आपणाला समाज कल्याण विभाग याकरिता जर विद्यार्थी मित्रांनो टेस्ट सिरीज पाहिजे असेल, क्वेश्चन बँक पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये अठरा हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये. प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट भेटेल. करंट अफेअरचे अपडेटेड तुम्हाला पी डी एफ फाईल भेटतील. ॲप डाउनलोड करून तुम्ही हा कोर्स विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. फ्री कंटेंट आहे ते देखील बघू शकता. यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, अंकगणित, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका आणि फुल लेंथ टेस्ट हे आपण या ठिकाणी कव्हर केलेलं आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेची कल्पना सर्वप्रथम कोणी सुचविली? तर ती सुचवली आहे एम एन रॉय यांनी. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या सातव्या परिशिष्टात एकूण किती सूची आहेत? तर त्या आहेत एकूण तीन सूची. पुढील प्रश्न, सध्या भारतीय राज्यघटनेत किती कलमे व परिशिष्ट आहेत? तर सध्या भारतीय राज्यघटनेत एकूण चारशे सदुसष्ट कलमे आणि बारा परिशिष्टे आहेत. पुढील प्रश्न, घटना समितीचे कायदेशीर सल्लागार कोण आहेत? तर ते आहेत बी एन राव. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील आठव्या परिशिष्टामध्ये एकूण किती राष्ट्रीय भाषांचा समावेश केला आहे? बारा, सोळा, अठरा की बावीस? तर याचं योग्य उत्तर आहे बावीस. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेत कल्याणकारी राज्याचा उल्लेख कशामध्ये आला आहे? तर तो आला आहे मार्गदर्शक तत्वांमध्ये. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आले आहेत? तर ती घेण्यात आली आहे आयर्लंडकडून. पुढील, घटना दुरुस्ती हे भारतीय राज्यघटनेतील घटक कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आले आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न, घटना परिषदेची पहिली बैठक केव्हा झाली? तर ती झाली आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार सर्व भारतीय नागरिक कायद्यापुढे समान आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे चौदा. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? ऑप्शन आहेत एक, दोन, तीन की चार. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तुमच्यासाठी हा विद्यार्थी मित्रांनो होमवर्क आहे. त्याच पद्धतीने महिला व बालविकास विभाग याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे क्वेश्चन बँक आणि टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत. ही देखील आपण परचेस करू शकतात. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर कोर्स परचेस करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.